नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen स्पेशल रेसिपीमध्ये.
विंटर
कोणतेही पौष्टिक लाडू तयार करण्यासाठी आपल्याला खारीक ही आवश्यक असते. मार्केटमध्ये खारीकची खा खारकेची पूड मिळते, पण त्यामध्ये एखाद्या वेळेस भेसळ येऊ शकते. त्यामुळे शुद्ध अशी खारीक पूड आपण घरच्या घरी तयार करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये खारीक पावडर कशी करायची ते सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही खारीक पावडर किंवा कोणते कोणते पौष्टिक लाडू तयार करता हे कमेंट करायला विसरू नका. आता आपण खारीक पावडर कशी बनवायची ते पाहूया.
आपण विंटर
स्पेशल जी खारीक असते आपल्याला, जी प्रत्येक लाडूला, पौष्टिक लाडूला कोणत्याही लागते, ती खारकेपासून आपल्याला पावडर कशी तयार करायची ते पाहूया. मार्केटमध्ये मिळते तशीच अगदी ही खारकेची पावडर घरच्या घरी तयार होते. ही जी खारीक आहे ही मी काळ्या कलरची घेतली, यामध्ये थोडीशी लालसर पण असते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही खारीक वापरू शकता. ही साधारण अर्धा किलो खारीक आहे. ही खारीक काही जण धुवून घेतात, पण धुतल्यानंतर ती पुन्हा ओलसर होते. हे ऑप्शनल आहे धुणं किंवा पुसणं, पण जरा पुसून किंवा धुवून घेतली तर याच्यावरती बसलेली धूळ वगैरे व्यवस्थित निघून जाते. मी इथं ओला कपडा केला आहे, धुवून न घेता ओला कपडा करून हे खारकीची एक एक खारीक अशी आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायची, म्हणजे यावरती जी अवश्य जास्तीची जी धूळ आहे ती पूर्णपणे निघून जाईल. आता ही सर्व खारीक आपण अशीच पुसून घेऊया. तुम्ही पुसल्यानंतर खारीक ही पुसलेली खारीक आहे आणि ही न पुसलेली खारीक आहे. ही स्वच्छ दिसते आणि हे बघा धूळ भर बऱ्यापैकी धूळ दिसते याच्यावरती. आता ही सर्व खारीक व्यवस्थित पुसल्यानंतर यावरती पूर्ण धूळ जी असते ती पूर्ण निघून जाते. शक्यतो मार्केटची खारीक पावडर आणण्यापेक्षा घरच्या घरी ही आपली खारीक पावडर केलेली चांगली, कारण मार्केटच्या खारीक पावडरमध्ये कधी कधी भेसळ पण असू शकते. आता ही सर्व खारीक आपण पुसून घेऊया.
खारीक आपण
आपण पुसून घेतली, पाहू शकता तुम्ही आता स्वच्छ खारीक झाली. एवढी घाण खारकेला निघते, त्यामुळे शक्यतो खारीक ही व्यवस्थित पुसून घ्यायची किंवा मग धुवून घेतल्यानंतर थोडीशी सुकवायला लागते, त्यापेक्षा हे पर्याय बरा आहे की पुसून घेणं.
खारीक आहे
आपल्याला फोडून घ्यायची. खूप ठिकाणी काय करतात की एकदाच खारीक अशी गरम करतात, पिशवीमध्ये टाकतात आणि ती फोडतात. पण पिशवीमध्ये टाकल्यामुळे यामध्ये खारीक एखाद्या वेळेस किडकी वगैरे असते, मग ती किडकी खारीक आणि चांगली खारीक आपल्याला निवडायला पण वेळ लागतो, त्यातल्या अंठळ्या वेगळ्या करायला वेळ लागतो आणि चांगली खारीक आणि किडकी खारीक असं एकत्र होतं. कधी कधी खारकेमध्ये आळ्या पण असतात, त्यामुळे या पद्धतीनं जर खारीक फोडली तर तुम्ही व्यवस्थित अगदी वेगवेगळी खारीक करू शकता. आता हे जे आहे वरचं टोक हे काढून घ्यायचं याचं, नंतर खलबत्त्यामध्ये टाकायचं आहे. मोठा खलबत्ता असेल तर एकदाच तुम्ही जास्त खारीक पण टाकून काढू शकता. आणि हे असे कट करून ह्यातलं बी काढून घ्यायचं आणि बाजूला एका साईडला ही खारीक टाकून द्यायची. आतमध्ये खराब आहे का ते लागेच चेक करून घ्यायचं आणि मगच एकत्र खारीक मिसळून घ्यायची. आता दुसरी पण खारीक आपण अशीच खलबत्त्याने फोडूया.
व्यवस्थित अगदी खारीक फुटल्या जाते, पाहू शकता तुम्ही. ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत दाखवते.
पद्धत म्हणजे
सुरी जी असते आपली, सुरीनं पण तुम्ही खारीक कट करू शकता. हे साईडचं काढून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी सुरीनं हे कट करून घ्यायचं. पण सुरी लागायची शक्यता जास्त असते, त्यामुळे शक्यतो खलबत्त्याने वगैरे बरं पडतं काढायला. अशी पण तुम्ही खारीक कट करू शकता. अजून एक तिसरी पद्धत असतो ना, त्यांनी पण ही खारीक अगदी इझिली कट होते.
असा आठ पद्धत दाखवते.
प्रत्येकांच्याच घरात सुपारीचा आडकिद्दा असेल असं नाही, त्यामुळे पाहू शकता तुम्ही. सगळ्यात सोपी पद्धत म्हणलं तर आडकिद्द्याने ही खारीक कट करणे आहे. अशीच हे सुपारी जसं फोडतो तशी खारीक फोडून घ्यायची आणि बी बाजूला काढायचं. याचं ऑलरेडी असं तुम्ही आडकिद्द्यानेच हे वरचं जे टोक असतं ते काढू शकतो आणि पुन्हा कट करू शकतो. मी शक्यतो आडकिद्द्यानेच खारीक कट करते खलबत्त्या वगैरेपेक्षा, पण बऱ्याच ठिकाणी आडकिद्दा असेलच असं नाही, म्हणून तुम्हाला दोन तीन पद्धती दाखवल्या कट करायच्या. आता सर्व खारीक आपण अशीच कट करून घेऊया.
खारीक
आपण फोडून घेतली, हे वरचं साईडचं त्याचं ते टोक असतं ते आणि हे अंठळ्या बाजूला काढून घेतल्यात. नंतर आपल्याला खारीक व्यवस्थित फोडताना चेक करून घ्यायची की आतमध्ये किडलेली वगैरे नाही आहे ना, म्हणजे तुम्हाला त्याच वेळेला ती वेगळी ठेवून देता येते. आता ही सा खारीक आपली फोडून झाली एवढे मोठाले जर क कट केलेले तुकडे आपण मिक्सरमध्ये टाकले तर मिक्सर खराब होऊ शकतं, त्यामुळे याचे पुन्हा कात्रीनं असे बारीक तुकडे करून घ्यायचे.
पूड करण्यासाठी
जमेल तेवढे तुम्ही बारीक तुकडे करून घ्या. असे कात्रीनं पण करू शकता, आडकिद्दा आहे त्याने वापरल्याने पण आपण असे तुकडे करू शकतो. कोणतेही तुम्हाला जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यांनी तुम्ही याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर जशी खारीक फोडता येते तशीच आपल्याला सुरीनं पण याचे तुकडे करता येते. तेच तीन गोष्टी वापरून आपण याचे सुरीनं पण तुकडे करतो, पण सुरीनं थोडेसे त्रासदायक होते करायला, त्यामुळे शक्यतो आडकिद्दा किंवा मग कात्री वापरा. मी तरी आडकी एक ते दोन खारका एका वेळेला घेऊ शकता, त्यांनी पण सोपं जातं करायला.
कट करताना तुम्ही
एकदाच दोन दोन खारका पण एक खारीक असे तुकडे केलेले दोन तुकडे घेऊन पण तुम्ही कट करू शकता किंवा मग सिंगल सिंगल तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही कोणतंही आडकिद्दा किंवा कात्री किंवा सुरी काहीही वापरू शकता. या पद्धतीनं आपण आता सर्व खारकीचे ह्या तुकडे करून घेऊया व्यवस्थित. पाहिजे तसे आपल्याला फार मोठे नाही पण फार बारीक नाही असे याचे तुकडे करून घ्यायचे. तर खारकीचे तुकडे आपण करून घेतलेले आहेत बारीक, हे आपण कात्रीनं आणि आडकिद्द्याने काही करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही करू शकता, कारण हे बऱ्यापैकी मऊ असतात, पाहू शकता तुम्ही. आता पूड करायला जर अशीच आपण खारीक मऊ असताना केली तर ती लगदा होते, त्यामुळे थोडीशी ही खारीक आपल्याला गरम करून घ्यायची. गरम करून घ्यायची किंवा मग तुमच्याकडे भरपूर प्रमाणात ऊन येत असेल तर उन्हामध्ये पण तुम्ही एका एक ते दोन दिवस वाळून कडकडीत झाल्यानंतर मिक्सरनं खारीक पूड तयार करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी आता उन्हाचं प्रमाण कमी येतं, फ्लॅट सिस्टीममध्ये ऊन हे अजिबात येत नाही काही ठिकाणी, त्यामुळे ही खारीक आपण भाजून घेणार आहोत.
साठी मी
गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवलेली आहे.
एकदम सगळी खारीक नाही टाकते मी यामध्ये, कारण ही अर्धा किलो आहे, व्यवस्थित भाजले जाणार नाही, त्यामुळे थोडीशी अर्धी अर्धी करून आपण ही खारकेचे तुकडे व्यवस्थित गरम करून घ्यायचे. कोरडेच गरम करायचे, तूप वगैरे काहीही वापरत नाही आहे मी. चांगला कडकपणा आला पाहिजे याला, इतपत हे व्यवस्थित मीडियम हीटवरती गरम करून घ्यायचे. फार मोठा गॅस ठेवायचा नाही व फार कमी ठेवायचा नाही. आता सध्या ही खारीक अगदी अशी लिवचिक आहे, पाहू शकता तुम्ही, हाताने पण तुकडे होतात, पण हे व्यवस्थित मिक्सरनं काढण्यासाठी कडक झाले पाहिजेत म्हणून ही भाजून मिनिट झालेत, खारीक गरम झाली व्यवस्थित. आता जरी ही अशी लिवचिक वाटत असेल, गरम झाल्यानंतर जास्त मऊ पडते नंतर पुन्हा, पण नंतर जेव्हा थंड होते पुन्हा ती खारीक आपली छान कडक होते. आता ही भाजून झाली, काढून घेऊया. अशीच आपण दुसरी बॅच पण भाजून घेऊया आणि एका ताटामध्ये हे काढून घेऊया.
खारीक भाजून
भाजून घेतली आहे, ताटामध्ये काढून घेतली. आता ही मऊ आहे, पण पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही अगदी कडकडीत खारीक तयार होते. आता ही व्यवस्थित थंड करून पूर्ण आपली कडक झाली अशी आणि थंड पण झालेली आहे.
ही घेऊया.
आता ही मिक्सरनं काढून घेऊया. खारकेचे तुकडे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलंय, थोडी थोडी घेऊनच आपल्याला काढायचं आहे. तुमच्याकडे कोणतंही मिक्सरचं भांडं वापरू शकता, पण एकदम सगळे न टाकता थोडी थोडी करून काढून घ्यायचे. एकदम सगळं टाकलं तर खारकीची पूड पण व्यवस्थित होणार नाही आणि मिक्सर पण खराब होऊ शकतं. आता हे मिक्सरला बारीक फिरून घेऊया. ही आपण बारीक करून घेतलेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल चालायची तर चालून पण घेऊ शकता तुम्ही, पण शक्यतो लाडूमध्ये अशीच खारीक छान लागते. आता ही सर्व अशी खारकीची पूड आपण तयार करून घेऊ.
सोबत जर तुम्हाला.
तुम्हाला खोबरं काढायचं असेल तर खोबरं पण काढू शकता. खोबरं आणि खारीक एकत्र जर काढली तर अजून छान खारकीची पूड तयार होते. खारीक पावडर तयार करून घेतली आहे. यापेक्षाही बारीक काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण लाडूमध्ये मी आधी म्हणल्याप्रमाणे अशी जाडसरच छान वाटते. असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.